बुलढाणा जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करा. पीक विम्याची 25% रक्कम निराधारांच्या खात्यात दिवाळीपूर्वी रक्कम जमा करा. बुलढाणा जिल्ह्यासह राज्यात सर्वदूर अतिवृष्टी झाली आहे. मागील वर्षीच्या पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांना मिळाली नाही. ज्यांना मिळाली ती अतिशय तुटपुंजी आहे. अनेक शेतकऱ्यांना तर केवळ 100 ते 200 रुपये पीक विमा मिळालेला आहे. हे सर्व अन्यायकारक असून शेतकऱ्यांचे कंबरडे मोडणारे आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना या हलाखीच्या व आपत्तीच्या वेळेत सरकारने ओला दुष्काळ जाहीर करून मदत करावी. हे सरकार म्हणते आम्ही जाहीर करत नाही, आम्ही सरळ खात्यात जमा करू. पण आतापर्यंत ना गारपिटीची मदत ना 50 पैशापेक्षा आणेवारी असूनही हेक्टरी मदत झाली नाही. अतिवृष्टी झालेल्या वादळाचा तडाखा बसलेल्या शेतकऱ्यांना मदत जाहीर झाली नाही व खात्यातही आली नाही. जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा सोयाबीन, ज्वारी, उडीद, मूग, कापूस हातचा गेला, पण सरकारला काही पाझर फुटत नाही. सतत पाऊस सुरू आहे. सर्वदूर अतिवृष्टी, ढगफुटी सदृश पाऊस झाला आहे. शेतकऱ्याचा दसरा ओल्या दुष्काळामुळे खाली गेला. ना मुलांना कपडे लत्ते ना काही. आता दिवाळी 8 दिवसावर येऊन ठेपली आहे, परंतु सरकारच्या अजूनही ओला दुष्काळ जाहीर करण्याबाबत काहीच हालचाली नाही. राज्य सरकार हर्बल वनस्पती बाळगणाऱ्यांवर व सेवन करणाऱ्यांच्या पाठीशी ठाम उभी आहे. पण ही हर्बल वनस्पती म्हणजे गांजा असून अंमली पदार्थाच्या गुन्ह्यात अडकलेल्यांसाठी प्रामाणिक अधिकाऱ्यांवर आरोप करण्यासाठी यांचे मंत्री रोज पत्रकार परिषद घेत आहे. संकटात सापडलेले अनेक शेतकरी आत्महत्या करीत आहे, पण राज्य सरकार काहीच करीत नाही. त्यामुळे सरकार कुठे आहे हा प्रश्न शेतकऱ्याला पडला आहे. भाजपा काळात शेतकऱ्यांच्या नुकसानीचे तात्काळ पंचनामे होत होते, परंतु हे सरकार म्हणते तुम्ही तुमच्या शेतात जाऊन फोटो काढा. ज्या शेतातील पीक पूर्ण पाण्याखाली गेले त्या शेतात शेतकरी जाणार तरी कसा? जे काम सरकारला करायला हवे ते संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांना सांगून सरकार आपली जबाबदारी झटकत आहे. सर्वसामान्य जनता व नागरिक, शेतकरी हे मरणाच्या दारात उभे आहे. त्यामुळे राज्य सरकारने तात्काळ ओला दुष्काळ जाहीर करावा, अन्यथा भारतीय जनता पार्टी अधिक तीव्र आंदोलन करेल. तरी शेतकऱ्यांच्या परिस्थितीचा सहानुभूतीपूर्वक विचार करण्यात येऊन राज्य सरकारने तात्काळ बुलढाणा जिल्हा ओला दुष्काळ जाहीर करून शासकीय अनुदान व पीक विमा मंजूर करावा. पीक विम्याची 25% रक्कम दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करावी. यासोबतच पीक विमा, गारपीट मदत, हवामान आधारित फळ पीक विमा तात्काळ मंजूर करण्यात यावा, अशी मागणी भाजपा जिल्हाध्यक्ष आमदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांनी केली आहे. या मोर्चात हजारोंच्या संख्येत शेतकरी बांधव, भाजपा पदाधिकारी, जिल्हा परिषद पंचायत समिती सदस्य, नगरसेवक व कार्यकर्ते सहभागी झाले होते. यानंतर आमदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर, जिल्हाध्यक्ष भाजपा यांच्या हस्ते मागण्यांचे निवेदन तहसीलदार अतुल पटोले यांना देण्यात आले. मोहम्मद फारूक, विदर्भ न्यूज, खामगाव.